जय हिंद मित्रांनो, नवजीवन करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण अग्निवीरचा आणि पोलीस भरतीचा सोळाशे मीटरचा डेमो घेऊन येत आहे. तर चला तर मग बघूया आपण अग्निवीरचा आणि पोलीस भरतीचा सोळाशे मीटरचा डेमो. तुम्ही ज्या वेळेला टी एला पळाला त्यावेळेला तुम्हाला काय अडचण आली टी एला पळताना? हा, काय नाही आली, काय रनिंग बसलं नाही, कट झाली नाहीत ना पोरं? मग मी तुम्हाला काय सांगतो, दरवेळेला कसं पळायचं की पहिल्यांदा ग्रुप तोडायचा, बरोबर ना? ग्रुपमध्ये असतो, पहिल्यांदा आपण जर ग्रुप तोडला तर आपण पुढे निघणार आहे ना. ग्रुप तोडायचा, ग्रुप तोडून पुढे निघालं की मग एक सारखी स्टेप धरायची, बरोबर? घड्याळाचा जशाप्रमाणे लंबक असतो तशा प्रमाणे आपली शरीराची स्थिती झाली पाहिजे. म्हणजे घड्याळाचा लंबक असतो तो घड्याळाचा लंबक ज्या वेळेला असा लांब लांब फिरतो त्यावेळेला तो जास्त काळ टिकतो. म्हणजे आपल्या शरीराचं सुद्धा तसंच आहे. ज्या वेळेला आपण एकसारखी स्टेप घेईल लांब लांब त्यावेळेला काय प्रॉब्लेम होणार की आपलं शरीर टिकणार जास्त वेळ. ही लॉंग रनिंगची टेक्निक आहे, आलं का लक्षात? आपल्यात काय पायात स्टेपिंग पडलं पाहिजे, म्हणजे आपलं अंतर बरोबर उतरणार आहे, बरोबर टायमिंगमध्ये येणार आहे. त्याच्याबरोबर आपलं श्वासोश्वासाचं नियंत्रण झालं पाहिजे. म्हणजे एका स्टेपला एक श्वास, एका स्टेपला श्वास घ्यायचा, एका स्टेपला श्वास घ्या सोडायचा. त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम होतो होत नाही की आपल्याला जो दम लागतो तो जास्त प्रमाणात दम लागत नाही. त्याचं रिदम सेट झालं पाहिजे श्वासाचं, बरोबर? तुम्ही त्या श्वासावर लक्ष देऊ नका, ते ऑटोमॅटिक तुमच्यात कव्हर होईल, बरोबर? हे टेक्निकल पॉईंट सांगितला मी, पण तसं काय तुम्ही लक्ष देऊ नका, ते ऑटोमॅटिक तुमचं पळण्यावर ते कंट्रोल होत जातं, आलं का लक्षात? आता दुसरी गोष्ट कसं, पहिल्यांदा ज्या वेळेला आपण पळालो फास्ट, परत स्टेपिंग धरलं, परत ज्या वेळेला आपण मागं फिरतोय ना, तर शेवटचा ज्या वेळेला राऊंड असतो त्यावेळेला काय टेक्निक करायचं. ज्या वेळेला शेवटचा राऊंड असतो, बघा मी काय सांगतोय, शेवटचा राऊंड असतो त्यावेळेला असा कुठला स्पर्धक नसतो, असा कोणच भरती करणारा नसतो की त्याला दम लागत नाही, त्याचं कंबारट घायला येत नाही, त्याचा हात थकत नाही, त्याच्या मांड्या थकत नाहीत, सगळ्यांच्याच थकतात. पण ज्या वेळेला जो थकलेला असतो त्या वेळेला जर तुम्ही थोडं मनात किलिंग, मी सांगतो किलिंग पॉवर निर्माण करा, तुमच्या जरा विचारात बदल केला की थकलो तरी आपण हा थांबायचं नाही, थकलो तरी आपण पळायचं, त्या थकलेल्या ह्याच्यात पण पाय उचलायचं, बरोबर? थकला तुम्ही शेवटला की असं वाटतं जाऊ दे सोडूनच देऊया, बरोबर ना? तशी मनाची स्थिती ठेवायची नाही, थकला तरी पाय उचलायचे, तरी सुद्धा पळायचं. त्यावेळेला तुम्ही जर पळाला तर मग काय होणार, तुमचं टायमिंग व्यवस्थित येणार. लक्षात येतंय का?
बघा, शेवटच्या ज्या वेळेला पळताना आपल्या मनात अशी पावर ठेवायची असती, जो पुढं पळणार असतो तो काय म्हणत असतो, मागल्याच्यात जास्त पावर आहे. जो मागला असतो तो काय म्हणतो, पुढल्याच्यात जास्त पावर आहे. म्हणजे पावर कोणाच्यात असती तर दोघांच्यात पण पावर नसती. पण हे सगळ्याच्या सगळा तुमच्या मनावर खेळ असतो की तुम्ही जेवढी मनात ताकद घ्याल, बरोबर, तुम्ही जेवढी मनाची ताकद कराल तेवढं तुम्ही चांगल्या पद्धतीने पळू शकता. हे सोळाशे मीटरचं टेक्निक आहे, बरोबर. तुम्ही किती पण पळाला तरी काय उपयोग होत नाही. तुम्ही इथं जर आता जी ॲथलेटिक्स असतात पोरं, जी रनिंग करणारे असतात, ज्या वेळेला ती भरतीला जातात ॲथलेटिक्सवाली त्यावेळेला ती तिथं चालत नाहीत. कारण काय की हे भरतीचं नियम वेगळा येतो आणि रनिंगचं वेगळं येतं. त्यावेळेला त्याला सरळच जागा घावत असते, सरळच पळायची, सगळं त्याचं शेड्यूल व्यवस्थित असतं, टेक्निक व्यवस्थित असतं. इथं तसलं चालत नाही, इथं पोरं ढकलून बिकलून पळायला लागतं, त्याच्यात हातात पण ताकद लागती. हे त्याच्यामुळं पोलीस भरतीचं टायमिंग पाच दहा आहे. आलं का लक्षात? पोलीस भरतीला जरा अजून सोपं असतं, पण आर्मीच्या भरतीला थोडं अवघड असतं. लक्षात आलं का? वेगवेगळ्या भरतीच्या वेगवेगळ्या ट्रिक्स आहेत, त्या मी वेगवेगळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओमधनं मी ते सांगणारच आहे. पण आता जे मी तुम्हाला सांगितलं हे तुम्ही डोक्यात ठेवून व्यवस्थित पळायचं, समजलं? तुमचं टायमिंग मागल्यापेक्षा दोन सेकंद तीन सेकंद कमी झालं पाहिजे, बरोबर? आपली स्पर्धा कोणाबरोबर आहे का? नाही, आपली स्पर्धा स्वतः बरोबर आहे, बरोबर? स्वतः आपण व्यवस्थित डोक्यात ठेवायचं. आपण मागल्यापेक्षा हे जे मी सांगितलं हे लक्षात ठेवून मागल्यापेक्षा दहा सेकंद कमी करायचं, पाच सेकंद कमी करायचं, एक सेकंद का होईना पण मागल्यापेक्षा कमी करायचं. त्यावेळेला आत्मविश्वास आपल्या मनामध्ये येणार आणि मग आपण चांगल्या पद्धतीनं पळायला शिकणार. पाच जे दहा टायमिंग आहे, पाच पाच जे टायमिंग आहे ते आपलं यशस्वी होणार. समजलं का तुम्हाला? मी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्यात का? त्या पळताना त्याचा वापर करा. ध्यानात ठेवा, कोण सुद्धा जास्त पळत नाही, कोण सुद्धा स्लो पळत नाही. तुम्ही एक महिना प्रॅक्टिस केलं की संपला विषय, बरोबर? तुमचं दम लागायचा कमी झाला, तुम्हाला पळायची क्षमता आली की संपला विषय. तिथनं पुढला सगळाच्या सगळा खेळ आहे तो तुमच्या मेंटॅलिटी आहे. आलं का लक्षात? अशी बरीच उदाहरणं आहेत ते मी सांगू शकतो, पण ध्यानात ठेवा की आपल्याला जोरात पळायचं आहे. आपण व्हिडिओ झाल्यानंतर मागल्यापेक्षा आपलं टायमिंग किती कमी आले ते आता आपण चेक करू. ओके, चला राहू. Set go. पहिल्यांदा ज्या वेळेला आपण पळतो त्यावेळेला शंभर मीटरच्या म्हणजे दहा मीटरात लवकरात लवकर आपण ग्रुप तोडला पाहिजे, हे लक्षात ठेवा. ग्रुप तोडून जर मागं असलो तर आपण पुढे निघालो पाहिजे, ग्रुप तोडून साईडनं आपण पुढे आलो पाहिजे, हे लक्षात ठेवा.
आपण काय करतो, ज्या वेळेला भरती असते त्यावेळेला भरतीला काय करतात मुलं एकदम फास्टच पळतात. आता बघा एक मुलगा सगळ्यात पुढे पळतो, तो ज्या वेळेला पहिल्यांदा पळेल तसा शेवटपर्यंत पळणार नाही. एकसारखी स्टेप राहिली पाहिजे. मी सांगितलंय जास्त स्लो पण झालं नाही पाहिजे. स्टेप ठेवायची म्हणजे असं नाही की एकदम स्लो झालं पाहिजे. आपल्याला गाड्या पण बघून पळायचंय, गाड्या ध्यानात ठेवायचं. आता जो जो पहिला पळतोय त्याचं ते पहिल्यांदा फास्ट पळायल्यामुळे काय झालं, तो थकला. बघा हा बघा पहिल्यांदा पळतोय, त्याच्यामुळे काय विषय झाला ते त्याला आता खूप दम लागला, आता तो थकलाय. बघूया बघा एक पन्नास चारशे जास्त. साईडने घ्या, साईडने घ्या, पडेल त्या बाजूने पळा, साईडनं पळा. स्टेप ठेवायची, स्टेप तोंड उघडायची नाही लवकर. चला वळायचं लगेच, वळायचंय, चला वळा, चला पटकन इकडे येत आहे, चला पटकन, चला लवकर. मागणंच फिरतोय पाटील, पुढनं या पुढनं. चला आयुष, आधी मी सांगितलेलं ध्यानात ठेवायचं, पुढे चुकायचं. कृष्णा मी सांगितलेलं पुढे ध्यानात ठेवायचं. हा पुढे झोकायचं विपुल, लय जोर लावायचं नाही, शेवटला जोर लावायचा. शाबास.
शाबास आयुष, शाबास. सेम स्टेप ठेवायची, सेम. जरा पुढं पडायचं. ओके, तीन चव्वेचाळीस. सेम स्टेप ठेवायची, मग शेवटला वाढायचं. मी सांगतो ते तुम्हाला. चलो, शेवटचं जे शंभर मीटर असतं ते लय फास्ट करायचं, म्हणजे आपलं टायमिंग कव्हर होतं. शाबास. पुढं झुकायचं, एक सारखी स्टेप, पायवर उचलायचा, पायवर उचलायचा, लय वाढवायचं नाही, पायवर स्टेप झाली पाहिजे, ध्यानात ठेवायचं फक्त एवढं. हा, पाय स्ट्रेट उचलला पाहिजे. शाबास. चार, आता एक मिनिटात बसवायचंय. चार अकरा. शाबास. सेम स्टेप घेऊ, बसतंय. चल, पाय उचल अजून वर. शाबास शाबास. हा, हाताची मुवमेंट मी सांगितलेली तशी. शाबास. गुड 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 गुड. शाबास. बसतंय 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 बसतंय. शाबास शाबास. गुड गुड. जोर लाव, जोर लाव. त्या स्मारकाच्या टो कोपऱ्यावरून शंभर पायाला अंतर कमी करायचं आणि वेग धरायचा, जोरात हात लावायचा. हा, शाबास शाबास शाबास. हा, आता इथनं खेचायला चालू करायचं. हा, पंजावर पाय, पायाला अंतर कमी, हात जोरात हलवायचं. किती पण त्रास झाला तरी इथनं सोडायचं नाही, जोरात. शाबास. पाच एक. शाबास. होतंय का वर? चल, शाबास शाबास शाबास. गुड. जोर लाव. हा, मस्त. शाबास. जोरात स्पीड स्पीड घे, स्पीड. चल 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 चल. शाबास. ओके, पाच अठरा. मस्त, अजून चांगलं टायमिंग केलं. कोण आहे? पाच सव्वीस, पाच सव्वीस. चल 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 विपुल, चल. स्वरूप. पाच छत्तीस, पाच अडतीस, पाच चाळीस, पाच एक्केचाळीस. चला चला फौजी, वड. चल वड वड, पाय कमी अंतर करा, जोरात चल चल. पाच पन्नास. साईडला उभं राहा, रस्त्यात गाडी. चल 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 चल, पाय चल चल चल. सहा. चल, शाबास. वड. सहा चार. पाटील चल, पाटील चल. सहा नऊ, सहा तेरा, सहा पंधरा. चल वड, चल चल जोरात. शाबास. सहा पंचवीस. चले वड. चल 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 चल.
सहा पस्तीस, सहा अडतीस. गुड, मस्त झालं, मस्त. मागल्यापेक्षा मागल्या डेमोपेक्षा टायमिंग कमी झालं का?
हो.
कोणाचं वाढलं? किसण्यानं मस्त केलं. किसण्याचं टायमिंग किती कमी झालं? साठ सेकंद कमी झालं किसण्याचं. बघा, नुसत्या मोटिवेशनवर, नुसत्या मनातल्या ताकदीवर. तुझं ते पण कमी झालं, वाढलं. तो आजार आहे का? वाढलं. तुम्ही मनात ती पावर ठेवली नाही ना, शेवटला थकतोय. तुम्ही मनात ते विचार आणला, त्याच्यामुळे कमी झालं. तुझं कमी झालं ना? हा बघा, आज आपण असं ठरवलेलं का आज डेमो घ्यायचा आहे? नाही, आपण आपल्या मनाने घेतला. फक्त जर तुमची पाळणे पाळताना जर ती स्किल वापरली, पाळताना जर तुमच्या मनाची तशी ताकद वापरली, तुम्ही जर असं विचार केला नाही की माझं पाय दुखत्यात, मी आता कसा पळू, मी हे कसं करू, अशी तुमच्या मनाची स्थिती झाली पाहिजे. हे का पण चला डेमो. काही काहींच्या मनात भ्या वाटायला लागलं, मी अजून तयारी केली नाही, शनिवारचं मी जरा आराम करतो, संध्याकाळचा मालिश करतो मग पळतो, असं काय नाही. कधी पण पळावलं तरी आपलं ग्राउंड बसलं पाहिजे. असे आपल्याकडं तुम्हाला सांगू का, तुमचं टायमिंग कधी कमी होणार तेव्हा तुमच्या मनात भीती नसणार त्यावेळेला, बरोबर? भ्या वाटायला लागलं की मग काय होणार प्रॉब्लेम, तुमचं टायमिंगवर फरक पडणार. भ्या वाटलं नाही पाहिजे. आलं का लक्षात? मनात कायम भीती ठेवायची. काय होणार आहे? भ्या काय म्हणून ठेवायचं मनात, काय होणार आहे? टायमिंगच कमी येईल, दुसरं काय होतंय? का फास लागते? घाबरायचं नाही, पुढल्या वेळेला कव्हर करायचं. आणि मनात कायम तोच विचार ठेवायचा. मनात जर तो विचार ठेवला तरच सक्सेस होतं, बरोबर? मनात विचार ठेवला माझं टायमिंग वाढलंय, मग लंगडत पळालं तर चालेल का? असं वाटलं पाहिजे ना. ऍक्टिंग करायची नाही. आपल्या मनात, आपल्या ह्याच्यात स्वभावात एक ऍक्टर असतो, हा ऍक्टिंग करतो. जर समजा आपल्याला एखादी गोष्ट मिळवायची असली तर आपण ऍक्टिंग करतो, माझं लय पोटात दुखतंय, मला असं हे होतंय, बरोबर ना? मग त्या ऍक्टिंगचा आपल्या जीवनाशी काही संबंध नसतो, त्याच्यामुळे आपण हारतो. ऍक्टिंग करायची नाही, आपण प्रॅक्टिकल माणूस राहायचं, बरोबर? आता आपण पुढल्या उद्या डेमो घेणार आहे. उद्या डेमोला तुमचा अजून चांगलं टायमिंग पडेल असं मला वाटतंय. तर आपण आता उद्याच्या डेमोला बघूया. ओके, चलो जाओ.